Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. दिनांक 18 मे 2024 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 115/2024, कलम 324, 504, 506 भारतीय दंडविधानप्रमाणे दाखल झालेला गुन्हा असून लाचखोर पोलीस नाईक कैलास सदाशिव बिडगीर, वयवर्ष 42, पोलीस नाईक 1503, नेमणूक लासलगाव पोलीस स्टेशन, नाशिक हे गुन्ह्याचे तपासी अधिकारी असून या गुन्ह्यात तक्रारदार यांना अटक न करता कोर्टात पाठवून मदत करण्यासाठी पोलीस नाईक कैलास बिडगर यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचांसमक्ष 10,000 रुपयांच्या लाचेची मागणी करून तडजोडी अंती 5,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारली, म्हणून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात तक्रारदार हे डोंगरगाव, तालुका निफाड येथील राहणारे असून ते शेती व्यवसाय करतात. सदरची कामगिरी वरिष्ठ शर्मिष्ठा घारगे वालावलकर, माधव रेड्डी, नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनानुसार सापळा अधिकारी अनिल बडगुजर, पोलीस हवालदार संदीप वनवे, पोलीस शिपाई संजय ठाकरे, चालक पोलीस शिपाई परशुराम जाधव यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.